स्पष्ट म्हणा. अरे बाळांनो, गुड मॉर्निंग स्पष्ट म्हणा.
स्पष्ट.
असं असं. चला, कुठं निघाला?
सर, आता का तुम्ही म्हणाले की चला म्हणून.
अरे बाळा, चला हाजरी घेऊ असं म्हणायचं होतं मला. बस जागेवर. बर मुलांनो, हाजरी द्या.
सर, आम्ही कुठं देणार हाजरी, तर तुमच्या जवळच आहे की.
बस जागेवर, मला शाळा शिकवतो. बर मुलांनो, मी नाव वाचतो, तुम्ही उपस्थित म्हणा. चिक्कू
उपस्थित.
बटाटे
उपस्थित.
कारलं
उपस्थित.
टमाटर रताळे
उपस्थित. उपस्थित.
मिरची.
अहो सर, मिरची नाही आली बा, मिरची बाजारला गेली.
बर बर. अरे वा वा वा, टमाटर तर रोजच येतोय.
सर, टमाट्याचा भाव उतरला ना, टमाटर रोजच येतोय.
बस जागेवर. बर, वय बाजूला वसाड्या कुठला. उशीर का झाला?
सर, एका माणसाच्या ना शंभर रुपये हरवले होते.
हो, पण तुला उशीर का झाला?
सर, मी त्याच्यावर ना पाय देऊन थांबलो होतं.
बस जाग्यावर. बर मुलांना, तुम्हाला काल मी गृहपाठ कराय पूर्ण करायला सांगितलं होता का? कुणी कुणी केला? अरे रे, हा पायासारखा हात कोणाचा? नाही सर, तो पायाचा आहे. कोण आहे रे ती? उठू बरा. का पाय बोर केला?
सर, गृहपाठ पूर्ण झाला नाही म्हणून.
गृहपाठ का पूर्ण झाला नाही?
सर, लाईट नव्हती.
मग मेणबत्ती लावून गृहपाठ पूर्ण करायचा ना.
सर, काडीची डबी देवघरात होती.
मग देवघरातून घ्यायची ना.
सर, आंघोळ झाली होती.
आंघोळ का झाली नाही?
सर, बोरला पाणी नव्हतं.
मग बोरचं पाणी काढून आंघोळ करायची ना.
सर, सांगितलं ना तुम्हाला लाईट नव्हती म्हणून.
बस जागेवर. बर मुलांना, मी काल उजनीला चाली लावायला सांगितल्या होत्या, कोणी कोणी लावल्या? उठर बटाट्या. कोणती चाल लावली उजनीला?
सर, माझे पप्पा ना ऑर्केस्ट्रामध्ये काम करतात म्हणून मी हिंदी गाणी चाल लावली.
मन पाहू.
एक दोन तीन चार पाच छे सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस.
बस जागेवर. उठ रताळ्या. कोणती चाल लावली उजनीला?
सर, माझे पप्पा हे मिलिटरी मॅन मध्ये आहेत म्हणून मिलिटरीची चाल लावली.
मन पाहू.
रे!
एक, दोन, तीन, डायमंड घ्या डायमंड, चार, पाच, बस जागेवर. खाली बस घे, खाली बस. उठ रे कारल्या. कोणती चाल लावली उजळणीला?
सर माझे पप्पा ना शाहीर आहेत, म्हणून मी पवाड्याची चाल लावली.
मन पाहू.
ओम नमो श्री जगदंबे, नमन तुझा आंबे, करुण प्रारंभ डफावर थापतून तुन्याची,
नमन तुझा आंबे, बरोबर थापतून तुन्याची,
शाहीर हा महाराष्ट्राचा भान, शाहीर हा महाराष्ट्राचा भान, उजळणीचे गा तुम्ही गान जी जी. एक दोन तीन चार पाच, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस जी जी जी. एक आणि एक दोन होतात, दोन आणि एक तीन होतात, तीन आणि एक चार होतात आणि चार आणि एक पाच होतात. म्हणून अशी उजळणी तयार होते. म्हणून मी गातो काय, एक दोन तीन चार पाच.
बस जागेवर. उठ रे टमाट्या. कोणती चाल लावली उजळणीला?
तर माझी पुन्हा फौजीमध्ये काम करता म्हणून मी मंगळाची गीत चालवली. बे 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 दोन्ही चार रे, बे त्रिक दहा, बे चकात, बे पंच दहा, बे सकून बारा, आमच्या गुरुचं लग्न लवकर का झाला.
डांगळा टाकला, डांगळा टाकला ना. लवकर कर. बरं झालं रे मुलांना, मला सावध केला, नाही तर भलतच झालं असत.
राम राम.
राम राम.
नाही नाही नमस्ते.
नाही नमस्ते.
नाही नाही राम राम.
पुढं बोला.
हा तुम्ही माझ्या चिक्याला का मारला?
अहो त्याच्या भल्यासाठी शिक्षा केली ना त्याला.
इंग्रजी सोडून मराठी इंग्रजी ती मराठी हिंदी ते येते ना. उजळणी माझं पोर हुशार आहे.
हुशार आणि तुमचा वर्ग उठराची क्या.
हा
मला सांग बर, भारतात इंग्रज का आले?
तिकडं त्यांना करमत नव्हतं म्हणून तिकडं आले.
बर बर बर. पाहिली का चिक्याची हुशारी? बर मला सांग, भारताची राजधानी कोणती?
लातूर.
पाहिली का चिक्याची हुशारी? बर मला सांग, सर्वात जास्त पाऊस कुठं पडतो?
सर सर्वात जास्त पाऊस ना जमिनीवर पडतो.
पाहिली का चिक्याची हुशारी?
अहो पण त्याला इंग्रजी, मराठी, हिंदी ते येते ना.
अहो खरा इतिहास राहिलाच नाही. खरा इतिहास आपण विसरलो. ह्या खऱ्या इतिहासामुळं आई इंग्रजीमुळं आईची मम्मी झाली. भारताची संस्कृती आपण विसरलो.
सर, ते आपल्या काही कळत नाही. तुम्हाला जे करायचे ते करा, पण माझ्या पोराला तुम्ही शिकवा. मी येतो.
यावा दामानी जावा. बर मुलांना, आता मी कुठं होतो?
आता इकडे आला.
बरं बरं, थोड्या वेळातच आपल्या शाळेत साहेब येतील, तर आपण चहाचा धडा शिकूया.
पॅन्ट उलटी करून. Morning sir.
तुम्ही उठा, तुम्हाला बसून सांगितलं. तर मुलांना, मी तुमच्या शाळेत तुमची प्रगती पाहण्यासाठी आलोय. मी काय तुम्हाला प्रश्न विचार, तुम्ही उत्तर द्यायची बर का? बर, ए बाळा उठ रे तू. How are you? माझं काय चुकलं का गुरुजी?
अहो त्यांना एवढे मोठे शब्द ऐकायची सवय नाही.
बरं बस खाली. ए बाळा उठ रे तू. पाचचा पाडा म्हण. पाच एका पाच, पाच दोन्ही पाच, पाच त्रिक पाच, पाच चार पाच, पाच पाच सोळा, पाच सहा पाच, पाच साती पाच, पाच आठ पाच, पाच नऊ पाच पाच. काय चाललंय गुरुजी?
अहो त्यांना कालच पाडा शिकेल तर आपण त्यांच्या लक्षातून गेला बर का. त्याच्या लक्षात त्याची दोन आहे बर का.
बर बाळा उठ रे तू. रावणाची लंका कोणी जाळली?
आई शपथ सर, मी नाही जाळली, बटक्यानं जाळली असेल.
माहित सर, आपण नाही जाळली, जाळली आपण कुणीतरी उगाच उगाच कारला माझ्या नाटकली तर.
गुरुजी तुम्ही सांगा, रावणाची लंका कोणी जाळली?
मी संभाजी राजाचा वॉटर पार्क पाहायला गेलतो, मला कसं माहित असणार रावणाची लंका कोणी जाळली. मी दोन दिवस रजेवर होतो.
बरोबर, बसा खाली तुम्ही. बाळा उठ रे तू. बॉडीगार्ड पिक्चर मध्ये कुठला आहे?
किती
बर बस खाली. बाळा उठ रे तू. सिंगा पिक्चर मध्ये कुठला हिरो आहे?
अजय देवगण. आता माझी सटकली, आता माझी सटकली, आता माझी सटकली, आता माझी सटकली,
आता मला रडू येतंय. आता मला रडू येतंय.
आता माझी सटकली.
काय चाललंय गुरुजी? ह्यांना अभ्यासातलं विचारलं तर एकाला येत नाही, पिक्चर मधलं येत आहे. ह्याला जबाबदार कोण?
ह्याच्या सोबतच वातावरण. घरी गेले की चित्रपट पाहत वाचतात, पण शाळेबद्दल कोणी विचारत नाही.
हम्म बर.
हेच नाही तर घरी गेल्यास दुपार सुट्टी असली की कारखान्याला ऊस घालायचा म्हणून कांड्या दाबायला लावतात.
बर. प्रत्येक पालकाने आपल्या मुलावर लक्ष ठेवावे.
प्रत्येक पालकाने आपल्या पाल्यासमोर धूम्रपान करू नये.
बरोबर आहे गुरुजी तुमचं. प्रत्येक पालकाने आपल्या मुलाकडे लहान वयातच वाहने देऊ नयेत, मोबाईल वाहन देऊ नयेत.
बरोबर आहे तुमचं साहेब.
चल गुरुजी, चला मी येतो. बाय.
या या दमन या. बर मुलांना शाळा शिकून मोठं व्हायचं बरं का?
हो.
अभ्यास करायचा बरं का?
हो.
दररोज शाळेत यायचं बरं का?
हो.
बरं, मी काल तुम्हाला कविता पाठ करायला सांगितली होती, कोणी कोणी केली? उठो उभं राहा, म्हणा पाहू. नदीच्या शेजारी गाड्यांच्या शेजारी गाड्यांच्या
कोण
बर मुलांना छान म्हणजे बसा खाली. शाळा सुटली, पाटी फुटली, शाळा सुटली, पाटी फुटली. अरे मुलांनो जरा हळू बोलत अरे, तिसरा हाट्याक यायच्या आधी मी.